नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. मित्रांनो, आपण पहिल्या भागात पाहिलं स्टेचं ठिकाण आणि आता आजचा दिवस आहे Boating आणि एक छान ठिकाण पाहण्याचा, तो म्हणजे शेंबडी मठ. आणि आता आपण पाहताय सकाळचे सुंदर दृश्य. खरं तर सहा वाजता निघायचं होतं, पण बोट साडेसातला अवेलेबल असल्यामुळे आत्ता निघतोय. काकांनी काल संध्याकाळी जेव्हा आम्ही आलो तेव्हा बोट अलीकडच्या किनाऱ्यावर लावली होती, म्हणून आम्ही इकडे आलो. पण सध्या बोट पलीकडे असल्यामुळे आता तेच आपल्याकडे येत आहेत. हा नजाराच काही वेगळा होता. बोटीवर चढताच एक नवीन गोष्ट अनुभवली. ज्याप्रमाणे आपण गाडी जागेवर टर्न करतो त्याचप्रमाणे काकांनी बोट माघारी फिरवली. आणि तुम्ही कधीही हा अनुभव घेतलाय का, कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं सांगू मित्रांनो, शब्द अपुरे पडतील असाच हा स्वर्ग. हे Koyna Backwater किंवा Shivsagar जलाशय माझ्या मनाच्या अगदीच जवळ आहे. इथलं वातावरण, स्वच्छ सुंदर हवा, पाणी, झाडे, सूर्योदय, सूर्यास्त आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे होय, शांतता. कमी ठिकाण असतात आणि मला अभिमान वाटतो की हे ठिकाण माझ्या राजधानी साताऱ्यामधले आहे.
बरं. आता कधीपासून हा बदल जाणवतोय तुम्हाला की लोक यायला लागले? किती वर्ष झालं?
वीस वर्ष झाली.
वीस वर्ष झालं. आणि आता आपण कुठे चाललो?
हा, मठावर, शेंबडी मठ.
मठावर. शेंबडी मठाबद्दल आपण थोडी माहिती द्या.
अण्णा महाराजांनी मठ बांधलेला आहे. तिथं शंकराची पिंड आहे गोट्टेमध्ये आणि वरती एक दत्ताचं स्थान आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि तीन झाडांचं, तीन झाडे वड, पिंपळ आणि उंबर असे तीन झाडे एकत्र विलंबलेले आहेत.
बर. बर. आणि अजून इथं फिरण्यासाठी काय काय आहे या, या भागामध्ये?
वासोटा किल्ला आहे, पण वासोटा किल्ल्याला जायला एक तास लागतो बोटीला.
बर. एक तास. आणि त्रिवेणी संगम हाच आहे.
हा, त्रिवेणी संगम वरल्या बाजूला आहे.
ओके, मागच्या साईडला आपण पाहतो तो त्रिवेणी संगम आहे.
त्रिवेणी वासोटा.
या साईडला वासोट आहे आणि आता आपण चाललोय तर मठाच्या साईडला जो डोंगर दिसतोय तो आहे तो वासोट्याचा आणि डाव्या साईडला आता मठ दिसतोय. माझ्या मागे दिसेल आपल्याला त्रिवेणी संगम. आणि मासेमारीचं तुम्ही काय सांगाल की इथं मासेमारी केली जाते, कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे जातात?
शेंगल, काळूसा, तुळशी, मर्याद, वाशिवा.
बर,
पण
मनात जेवढे मासे, चिलापी वगैरे मिळतो इथं?
नाही,
बर, आंबळी आंबोळी मिळते नाही मिळत.
आंबोली पण नाही.
आणि आता किती म्हणजे आता लोकांची जरा गर्दीमुळे कमी होत चालली आता इथं पर्यटन.
हो,
कुठल्या महिन्यामध्ये लोकांची गर्दी जास्त असते?
दिवाळीला, दिवाळी आणि हो डिसेंबर.
दिवाळीला. दिवाळीनंतर ते डिसेंबर पर्यंत जास्त होतं. ठीक आहे, आता आपण जाणार आहोत मठावरती. मठावर दिवाळी आणि नाताळ. तर आता आपण मठावर जाणार आहोत आणि मठावर गेल्यानंतर आपण पुढची माहिती काकांकडून घेऊया. तोपर्यंत आपण या बोटीचा सफारीचा आनंद घेऊ.
मठ दिसायला लागला होता. पावसाळ्यात बोट पलीकडच्या बाजूने लावतात, कारण पाणी जवळपास अजून ऐंशी ते शंभर फूट वर असते. आणि पलीकडे पायऱ्या देखील आहेत. ही जी जागा आपण आत्ता पाहताय ही पावसाळ्यात पूर्ण पाण्याखाली असते.
आणि आता आपण आलो इथं शेंबडी मठावरती चाललोय आपण. आपण त्या साईडला ते इथं बोटी दिसतात लांबून, तिकडून आलो होतो. इथं आपण बोट लावलेली आहे. त्या साईडला पाहू शकता मागं आपल्या जो आपण दृश्य पाहतो त्या साईडला इथं वासोट आहे आणि हा आहे शेंबडी मठ. आणि आता सूर्योदय व्हायला लागलाय, सूर्य बराच वर आलाय ऍक्च्युली पोहोचेपर्यंत. इथं काही बोटी लागलेल्या आपल्याला दिसतात. मस्त गावाकडचं वातावरण आपल्याला मध्ये असं दूर येताना दिसत असेल. तर हे आहे गावाकडचं छान वातावरण जे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे.
प्रवेश करताच हिरवीगार झाडी चालू झाली आणि खूप जुनी अशी झाडे इथे आहेत. सुरुवातीला नंदीदेवाची आकर्षक मूर्ती पाहून दर्शन घेतले आणि आपण चाललो आहे एक अनोख्या महादेव मंदिराकडे. मित्रांनो, इथे दहा पायऱ्या उतरून गेलात की चालू होतो तो म्हणजे गुहेचा भाग, जी पूर्णपणे बांधलेली आहे आणि ही विद्युत रोषणाई तुमचं लक्ष वेधून घेईल.
आणि मुख्य गाभाऱ्यात पाहायला मिळते ही अतिशय सुंदर व मनात भक्तिभाव निर्माण करणारी श्री शंभू महादेवाची मूर्ती. आम्ही नशीबवान होतो कारण पोहोचलो आणि आरती चालू झाली.
वामांगी रखुमाई दिसली शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा गिरिजेचे ध्यान शिवकांच्या निळा ऐसा शंकर शोभे उमा विमाळा आनंद पूजन भावे नारायण नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव गजानना पार्वती नंदन गजानना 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 पार्वती नंदन गजानना.
आणि त्याच्यानंतर मग इथं पहिलं दत्तपादुकाचं स्थान तयार झालं.
हम्म.
त्याच्यानंतर मग त्याच्या पाठीमागं औदुंबराचं स्थान चालू झालं.
हम्म.
औदुंबराच्या स्थानाच्या खाली महाराजांना साक्षात्कार झाला आहे.
हम्म.
बाबा चार म्हणजे वाघ दिसले समोर एकाएकी, आणि ते वाघ दिसल्यानंतर समोर वाघ, इकडे वाघ, इकडे वाघ, पाठीमागं वाघ, चारी बाजूने.
बर. हम्म.
तर ते वाघ नसून त्याने म्हणजे त्यांना सांगितलं घेऊ नका, आणि हे शंकराचं स्थान म्हणजे मूळ इथं पाण्यामध्ये त्रिवेणी संगमामध्ये, तर ते आम्हाला वर घ्या म्हणून मग मनाच्या नंतर महाराजांनी मग ते हे ते पिंड आता प्रत्यक्ष पाण्यामध्ये आहे, हा पाणी संगमामध्ये, पण हे दुसरी पिंड आपले तयार करून स्वतः हे करून ते झालं.
हम्म. हं. हं. बर. हा. बर. आहे तिथे पण. ओके. हं. ती पिंड कधी वर येते?
पाणी संपल्यानंतर दिसते, संपलं तर दिसते, नाही तर एका वेळेस लगेच नाही दिसत.
दिसते आपल्याला ती? बर. हा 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 हा.
तर ते त्याच्यानंतर ही स्थापना घेतली, मंदिर घेतली, हे साधारण स्वयंभू
स्वयंभू. हं.
त्यामुळे हे महाराजांनी इथे तयार केले हे जागा घेऊन.
बर बर. हा.
अतिशय भक्तिमय वातावरणातून पुढची वाटचाल करत आम्ही श्री गणेशाचे दर्शन घ्यायला निघालो. काही म्हणा, नंदीदेव असू द्या, शिवलिंग असू द्या, उंदीर मामा किंवा गणेशाची खूपच सुंदर कलाकारी आहे ही. एक क्यूटशी मणिमाऊ इथे दर्शनाला आलेली दिसली. इथे एक अद्भुत व वेगळी अशी गोष्ट आहे, ती म्हणजे वड, पिंपळ व उंबर हे तिन्ही झाडे आपल्याला एकत्रच दिसतात आणि इथे त्याची पूजाही केली जाते.
श्री गुरुदेव दत्ताचे दर्शन घेतले व सोबत नारायण महाराज आपल्याला दिसतील, ज्यांनी या मठाची स्थापना केली आहे. समोरच भव्य असा एक खांबी सभा मंडप देखील येथे आहे. आजकालच्या युगात डेकोरेशन करणारे आपण पताक्यासारख्या जुन्या गोष्टी विसरतच चाललोय, नाही का? पण तुम्हीच पहा, खरं सौंदर्य तर जुन्या परंपरेतच लपलेलं आहे. आणि ध्वज दिसताच आपल्याला अंदाज आलाच असेल आपण आता कोणत्या युगपुरुषाचं दर्शन घेणार आहोत ते. हो, खरंय, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची एक आकर्षक व सुंदर मूर्ती येथे आहे आणि असायलाच हवी, कारण माझा राजा होता म्हणून हे सुंदर जग आपण अनुभवू शकतो. निसर्गाने भरपूर असा हा मठ नक्कीच वेळ काढून याला भेट द्या. आता वेळ होती बोटीतून त्रिवेणी संगम अनुभवण्याची. संगम पाहताना बोट नेहमीप्रमाणे इंजिन बंद करून थांबली आणि खरं सांगायचं तर हीच असतात ती पाच मिनिटं जी तुमच्या व्हिजिटमधील सर्वात सुंदर पाच मिनिटं होतात. इथे Koyna, सोळशी, कांदाटी या नद्यांचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. काकांकडून बरीच माहिती घेऊन हा स्वर्गासारखा सुंदर नजारा मनात साठवला.
आणि फोटोग्राफीला तर काही सांगावं लागतं का? तुमच्यासाठी दोन हजार एकवीस सालचा पावसाळ्यातला एक व्हिडिओ टाकावंच म्हणलं, म्हणजे पावसाळ्यातला हा स्वर्ग कसा तो दिसतो हे तुम्ही तुम्हीही अनुभवाल. म्हणजे पावसाळ्यातला हा स्वर्ग कसा दिसतो हे तुम्हीही अनुभवाल. मग मनात आलं ना हे पाहून की ट्रिप प्लॅनच्या लिस्टवरती पुढचं ठिकाण हे असलंच पाहिजे. आलंच असेल तुमच्या लिस्टवरती तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
एक मिनिट.
सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.